नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. त्यामुळे तुम्ही हा एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इथे येतात बाहेर, समीर समीर म्हणून हाका मारत ओरडत येत आहेत रूममधून. आई पण येत आहेत आणि समीरला बोलवल्यावर सगळेच जण येत आहेत आणि बाबा समीर म्हणतो काय झालं बाबा, तर बाबा म्हणतात हा घे हा घे चेक, नाहीतर तुझी आई मला सुखाने जगू देणार नाही असं म्हणून एकदम म्हणतात. आणि समीर आता बाबांकडे बघत राहिलाय आणि सीमाला मात्र आनंद झाला की तिला त्यांना चेक मिळाला याचा. आणि आई म्हणतात अहो तुम्ही काय बोलताय, तर बाबा म्हणतात खरं तेच बोलतोय मी शुभा, केवळ तुझ्या समाधानासाठी म्हणून हा चेक मी समीरला देतोय असं म्हणून बाबांनी आता स्पष्ट सांगितलं इथे. आणि आता सीमा आणि सगळे समीरकडे बघतायत, तर मकरंदला कळत नाही की नेमकं काय आहे. तर बाबा पुढे म्हणतात तुला बरोबर बरोबर ओळखून आहेत आपली मुलं असं म्हणून, म्हणजे आधी चुका लपवायच्या, मग मोकळेपणाने बोलायचं नाही आपल्याशी, आणि मग नंतर पुढे येऊन आणि मग झेपेन असं झालं की मग आईजवळ जाऊन रडगाणं गायचं, म्हणजे आई आहे ना मदत करणार आपल्याला हे पक्कं माहिती आहे तुम्हाला असं म्हणून बाबा इथे बोलतायत. पण आई म्हणतायत त्यांना तुम्ही नका बोलू असं म्हणून. आणि मग मकरंद विचारतो बाबा हा कसला चेक आहे नेमका, तर बाबा एकदम मकरंदला बोलायला चालू करतात आणि म्हणतात तुझं तरी काय वेगळं आहे रे. आणि आईला म्हणतात ही खरंच आपली मुलं आहेत का, मग जरा काही झालं की यांच्या आईच्या पदराखाली लपणारी असं म्हणून, अरे यांना लाजा कशा वाटत नाहीत. मकरंदकडे बघून म्हणतात अरे हा रस्त्यात दारू पिऊन मारामारी करून येतो आणि दुसरा दुसऱ्याला तर नोकरीवरनं काढूनच टाकलेला आहे असं म्हणून बाबा बोलतात. आणि समीर असा एकदम शॉक होऊन बघतोय बरं का, आणि मकरंदसुद्धा अचानक एकदम बाबा असे बोलायला लागले म्हटल्यानंतर. मग आई म्हणतात अहो पण त्या काय परिस्थिती होती हे त्याने सांगितलंय ना आपल्याला. मग बाबा म्हणतात शुभा आयुष्यात कुणावर अडचणी येतच नाहीत का गं असं म्हणून विचारतात बरं का बाबा इथे. पण संकटांवर मात करायची हिंमत आपल्या मुलांपैकी दो एकानेही दाखवली नाही असं म्हणतात इथे. समीर बाबांना हाक मारून म्हणतो बाबा मला नको आहे तो चेक, मला नको आहेत ते पैसे, आणि तो आत निघून जात असतो. आणि आता समीरनं चेक नको म्हटल्यावर बाबा त्याच्याकडे अशा वेगळ्या नजरेनं बघतात. तेवढ्यात सीमा समीरला अडवते आणि ती म्हणते अरे काय बोलतोयस तू असं म्हणून विचारते. तर समीर म्हणतो बरोबरच बोलतोय मी, आयुष्यभर आपण आईबाबांच्या पैशावर अवलंबून राहायचंय का असं आणि समीर विचारतो सगळ्यांसमोरच सीमाला. समीर म्हणतो आपण आपलं नको करायला का सीमा कधीच, ते त्यांचे पैसे आहेत, त्या पैशांवर त्यांचा अधिकार आहे असं म्हणतो, ठामपणे सांगतो इथे. आणि म्हणजे स्वतःचा स्वाभिमान जपण्याचा प्रयत्न करतोय आणि परत म्हणतोय बाबा मला खरंच नको आहेत ते पैसे. आणि मग त्यांचं हे बोलणं ऐकून ना बाबा म्हणतात एकदम घे घे पैसे घे समीर, नाहीतर तुमची आई ऐकायची नाही असं म्हणतात. आणि आता आई बघा बाबांकडे कशा बघतायत आणि सगळे आईंकडे बघतायत. सीमा या माते यामध्ये मात्र मध्येच मध्येच काडा घालायचं काम करते बघा हा. समीर पुढे बाबांजवळ येतो आणि म्हणतो बाबा मला खरंच हा चेक नकोय म्हणून समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो मी हे सगळं मनापासून बोलतोय, मला खरंच नकोय हा चेक असं आता तो सांगतो.
मग आई समीरला हाक मारतात आणि म्हणतात, समीर घे ते पैसे, हक्काने मी तुला सांगते की तू पैसे ते ठेवून घे असं म्हणून. आणि आता बाबा समीरकडे आणि आईकडे बघतायत. आई म्हणतात, अहो तुम्ही सुद्धा आपण त्याच्या नोकरीसाठी पैसे त्याला देतोय ना, मग जरा त्या आनंदाने द्या की. बाबा उठतात, परत तो चेक असा हातात घेतात आणि मग समीर हे घे असं म्हणतात आणि हे घे हा चेक घे असं म्हणून परत तो चेक हातामध्ये देतात आणि म्हणतात, पण समीर मी तुला मदत केलेली ही शेवटची मदत आहे हे लक्षात ठेव असं सांगतात पुढे. बाबा पुढे असं सांगतात की कारण यानंतर मला तुला मला तुला द्यायला काहीच नाही आहे माझ्याकडे असं म्हणून सांगतात. सीमा तोंड तिकडे वाकडं करते तर बा आईकडे बाबा बघतात. शमिका ह्या सगळ्याचा नुसता म्हणजे ती काही बोलू शकत नाही आहे, त्यामुळे ती गप्प बसते. आता सीमा काय करते बघा, समीर चेक घेत नाही आहे म्हणून सीमा धावत धावत येते तिकडनं आणि तो चेक घेते, कारण तिला माहिती असतं की समीर चेक घेणार नाही म्हणून तीच अक्षरशः धावत धावतच येते आणि म्हणते thank you बाबा, तुमचे उपकार आम्ही कसे फेडू तेच कळत नाही आहे वगैरे असं बोलते इथे. आणि बाबा परत तिच्याकडे नुसतं बघतात आणि बसतात जाऊन. तर आता बघा प्रेक्षकांनो, परत समीर सांगत असतो की सीमा तू तो चेक परत दे म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सीमा त्याच्याकडे अशी रागाने बघते बरं का. समीर परत तिला म्हणतो, सीमा चेक परत दे, मी सांगतोय ना तुला असं म्हणून ओरडून बोलत असतो तिच्यावर. आणि सीमा त्याच्याकडे बघते आणि म्हणते, समीर अरे काहीतरीच काय बोलतोयस तू असं एकदम विचारते आणि म्हणते, आणि आईनी फक्त आपल्यासाठी बाबांकडे शब्द टाकला होता असं म्हणून सांगते. आणि बघा कशी बोलते, अरे हे पैसे म्हणजे ना दोघांचेही आशीर्वाद आहेत असं म्हणते बरं का. अगदी गोड गोड बोलतेय बघा कशी पैसे मिळत आहेत म्हटल्यावर. आणि म्हणते, आणि तू हे पैसे मला परत करायला सांगतोयस? आई असं करून मी तुमचा अपमान नाही करणार असं म्हणते बरं का सीमा आईला. आणि मग बाबांना हाक मारते आणि म्हणते, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता लवकरच समीरला नोकरी मिळेल असं सांगते गोड बोलून. आणि पुढे म्हणते की आता सगळं काही पहिल्यासारखं होईल बघा असं म्हणजे आश्वासन देते. मग आई म्हणतात, समीर बाळा ठेव ते पैसे, समीर माझ्यासाठी ते पैसे ठेव असं म्हणून आई आग्रह करतायत आता. आणि बाबा आता आईकडे बघत राहिलेत की आई कशा त्याला आग्रह करतायत ते. आणि मग त्याच्यानंतर समीर आईकडे बघतो एकदा आणि बाबांकडे बघतो आणि बाबांच्या जवळ येतो आणि म्हणतो, बाबा मी जे पैसे तुमच्याकडून घेतोय ना आत्ता त्यातली पैन पै रक्कम मी तुम्हाला चुकती करेन हा परत असं म्हणून सांगतो तो इथे बाबांना. बाबा विश विश्वासाने आणि असे इमोशनल होऊन एकदम त्याच्याकडे बघतायत आणि बाकीचे सगळे इमोशनल होते. मग समीर म्हणतो, फक्त एक मला नोकरी लागू देत प्लीज असं एकदम असं म्हणजे त्याला असं वाईट वाटतंय. आणि मकरंद सगळ्याकडे बघतोय बरं का. समीर म्हणतो, हळूहळू का होईना मी तुमचे पैसे परत करीन बाबा असं म्हणून परत एकदा सांगतो आणि म्हणतो, हे पैसे की माझ्यावर उधार आहेत असं सांगतो तो. आणि तुम्ही म्हणता ना तुमच्या मुलांमध्ये हिंमत नाही आहे, तर आहे बाबा हिंमत आहे आणि मी सिद्ध करीन ते, मला एक संधी द्या ना बाबा असं म्हणून जरा इमोशनल होतोय समीर आता. आणि बाबासुद्धा आता मग त्याला म्हणतात, तू तू बोललास बरं वाटलं असं म्हणतात ते. आणि सगळे आता प्रेमाने बघतात बरं का आई बाबांकडे. आणि बाबा म्हणतात मी बोललो म्हणून तो रागावला नाहीस ना वगैरे असं इमोशनल विचारतात. समीर म्हणतो की मी नाही रागावलो बाबा. तर बाबा म्हणतात पुढे की मी चिडचिड केली, रागावलो, जे काही बोललो मी ते तुमच्यामुळे नाही केली रे, पण एकामागून एक अशी एक संकट येत गेली ना की मी मी पितरून गेलो, मी थकून गेलोय रे असं म्हणून बाबा सांगतात. आणि सीमा तोंड वाकडं करते बघा कसं. आणि नंतर बाबा म्हणतात म्हणजे शांतता अशी नाही आहेच आयुष्यात असं पुढे म्हणतात. मग समीर म्हणतो मी समजू शकतो बाबा तुम्हाला काय म्हणायचे ते, आणि आमचंही चुकतंच आहे असं समीर सांगतो. आणि तरीसुद्धा आता म्हणजे मी सुद्धा आता जबाबदार आणि मोठं व्हायला हवं असं तो म्हणतो. आणि सीमा बघा कशी तोंड वाकडं करते. मग समीर मकरंदला हाक मारतो आणि म्हणतो काय मक्या, तर मकरंदसुद्धा हो दादा असं म्हणतो. आणि मग समीर आणि मकरंदला बाबा जवळ घेतात, म्हणजे बाबा मकरंदला जवळ बोलवतात इकडे ये म्हणून. आई सगळ्यांकडे प्रेमाने बघताय तिथे. आणि आता मकरंदला सुद्धा जवळ बोलवल्यानंतर बघा प्रेक्षकांनो, मोठे व्हा असं म्हणून बाबा दोघांना इथे आशीर्वाद देतात, खूप मोठे व्हा असं म्हणून सांगतात. असं खूप इमोशनल वातावरण झालंय. समीरला पुढे म्हणतात मी तुला जे पैसे दिलेत ना ते तुला परत करायची नाही the less तरी चालतील हां असं म्हणून सांगतात इकडे. आणि मकरंद बघा कसं बोलतोय हे वाक्य ऐकल्यानंतर. पुढे म्हणतात किती रागावलो चिडलो तरी बाप आहे रे मी तुमचा असं म्हणतात. आणि मग दोघांना अशी छान मिठी मारतात आणि अशी हमसून हमसून रडतात एकदम. आणि इकडे सीमा खुश होती की पैसे दिलेत आणि ते परत देऊ नका असं म्हणून सांगतायत म्हणून. आणि ही इकडे आई बाबा असे इमोशनल झालेत. सीमा पैसे मिळालेत म्हणून खुश झालेत, खरं आई बाबा जे आपल्या मुलांसाठी इमोशनल झालेत. स्वीटी तो सगळा जे काही प्रेमळ हे आहे आई बाबांचा बॉन्ड किंवा तो बघून इमोशनल झाले. आता बघू पुढे काय होतंय ते. आता चेक तर मिळालाय, सीमा तो चेक सारखा बघतीये. तर समीर येऊन त्याला म्हणतो तिला की काय करतेस तू सीमा? तिची हाक अजिबात येत नाही म्हणून तो परत येऊन विचारतो सीमा अगं किती वेळ चेक बघणार आहेस तू? तर सीमा म्हणते अरे काही चूक नाही ना ते पाहतेय, म्हणजे नेम, डेट, अमाऊंट, साईन ह्या सगळ्या गोष्टी जरा चेक करून बघते आणि म्हणते. आणि मग बाबा चेक चुकतील असं तुझं म्हणणं आहे का असं समीर इथे विचारतो. मग सीमा म्हणते की हो, बाबांची इच्छा नव्हती हा चेक द्यायची, आईंमुळे दिलाय त्यांनी तो चेक, म्हणून मी मुद्दामून पाहिजे काही चुकलं तर नाही ना असं म्हणून कुचकेपणाने बोलते. आणि म्हणते कसं आहे ना हल्ली बँकवाले ना खूप कटकट करतात, चुकून काही राहिलं तर पुढे जाऊन काही प्रॉब्लेम व्हायला नको ना, म्हणून आधीच सगळं चेक करून घेते मी असं सांगते. तुला पाहायचं आहे असं विचारते आणि म्हणते एवढी मोठी अमाऊंट मिळणार आहे आपल्याला समीर, माझं तर मनच भरत नाही आहे चेक बघून असं म्हणून पुढे बोलते. आणि मग समीर तिला म्हणतो सांभाळून ठेवतो चेक असं म्हणून. आणि सीमा आता कपाटाजवळ चालले बरं का. आणि ते परत वा उलटे त्यांनी म्हणते बघितलं मी बोलले त्याचा फायदा झाला की नाही असं म्हणून.
तिने असं विचारल्यानंतर समीर म्हणतो की मला नाही कळत आहे की फायदा झाला की तोटा. तर सीमा पुढे म्हणते अरे हे एवढे पैसे भरून तुला नोकरी मिळणार म्हणजे आपला फायदाच झाला ना, असं म्हणून आश्चर्याने विचारते. तर समीर तिला म्हणतो माझ्या आईवडिलांसमोर आज मला नाकर्तेपणाने मान खाली झुकवावी लागली, माझ्या वडिलांनी माझी लाज काढली, हे मी सगळं नाही विसरू शकत. तर समीर म्हणते, लगेच सीमा म्हणते उगीच काहीतरी विचार करू नकोस हा, मुलांना मदत करणं हे आईवडिलांचं कर्तव्यच असतं. आता या सगळ्यात एकच धडा शिकायचा की आपल्याला जे काही हवंय ना ते तोंड उघडून मागितल्याशिवाय मिळत नाही असं म्हणते. कळलं पुढे असं आणि सांगते बरं का समीरला. आणि म्हणते हा चेक ना मी कपाटात ठेवते, उद्या बँकेत नक्की टाक हा, आता चेक तर ठेवलाय. तर समीर आता असा की नाही म्हणजे निराशेनं बसलाय बरं का तिथे. आता सीमा पुढे काय म्हणते बघा, काय रे समीर आणि पैसे परत करतो असं बाबांना बोलायची काय गरज होती? तर समीर म्हणतो पैसे परत करायचेत आपण. मग सीमा म्हणते हां बोलायला ठीक आहे, पण शेवटी ते आई बाबा आहेत ना, त्यांच्याशी कसला आला हिशोब असा विचारते. शेवटी बाबा काय म्हणाले हे ऐकलं नाहीस का तू, की पैसे परत करायची काही गरज नाही असं म्हणून. मग तू कशाला उगाच एवढा लोड घेतोयस असं त्याला विचारते. मग समीर म्हणतो कारण ते पैसे त्यांच्या रिटायरमेंटचे पैसे आहेत, त्या पैशांवर त्यांचा अधिकार आहे आणि काही झालं तरी आपण त्यांना ते परत करायचेच आहेत सीमा असं म्हणून. मग सीमा म्हणते परत तेच, अरे त्यांचं काय आपलं काय एकच आहे. मग समीर तिला म्हणतो नाही सीमा, त्यांचे पैसे वेगळे आणि आपले पैसे वेगळे, कुठलाच स्वाभिमानी मुलगा स्वतःच्या आईवडिलांकडून पैसे घेऊन जगत नाही ग. तर सीमा म्हणते तुला असं वाटतंय कारण तू मुलगा म्हणून विचार करतोयस, वडील म्हणून विचार करत नाहीयेस असं ती पुढे सांगते. समीर तिला विचारतो म्हणजे? तर सीमा पुढे म्हणते की आता बघ ना, तू आपण सानूचे किती लाड करतो, तिला हवं नको काय ते सगळं बघतो, तिच्यासाठी खेळणी आणतो, पण तिच्यासाठी काही करताना आपण पैशांचा विचार करतो का? नाही ना. तसंच आहे ते का, कारण ती आपली मुलगी आहे असं म्हणून इथे सीमा आता समजावते. मग समीर म्हणतो तू तू असं तुझ्या तुला कळत नाही आहे का, त्याला बो काय रिॲक्ट करायचं ते सुद्धा कळत नाही आहे. आणि मग समीर म्हणतो तुला कळत नाही आहे का सानू खूप लहान आहे अजून. तर सीमा पुढे म्हणते अरे पण तुझ्या बाबांसाठी तू अजून लहानच आहेस, हे बघ त्यांनी पैसे दिले त्याचं उगाच तू गिल्ट घेऊ नकोस, त्यांनी काही जगावेगळं केलेलं नाही आहे असं सांगते. आणि आता समीर तिच्याकडे बघतो आणि म्हणतो स सीमा या वयात त्यांनी त्यांच्या या मुलाचे हट्ट पुरवावेत असं मला नाही वाटत असं तो म्हणतो. आणि मग म्हणतो काही झालं तरी मी त्यांचे पैसे परत देणार म्हणजे देणार असं ठामपणे सांगतो आणि तिथनं उठून जातो. तर सीमा त्याच्याकडे कुचकेपणाने परत बघायला चालू करते. समीर निघून गेल्यानंतर म्हणते मनातल्या मनात की मकरंदच्या लग्नात किमान दहा लाख रुपये तरी नक्कीच खर्च केलेत त्यांनी आणि तुला पाच लाखांचं एवढं वाटतंय, उरलेले पाच लाखसुद्धा मी वसूल करते की नाही ते बघच असं म्हणते. काय बाई आहे ही सीमा, प्रेक्षकांनो कमेंट करा. तर आता स्वीटी रूममध्ये येताना म्हणते की चलो सब ठीक हो गया, आज सारा टेन्शन खतम हो गया. तर मकरंद इथे कुणाशी तरी फोनवर बोलतोय, म्हणजे फोन लावतोय आणि मग स्वीटी त्याला हाक मारते, मकरंद मकरंद असं ती विचारते. आणि मग तो म्हणतो मी महत्त्वाचा फोन करतोय, प्लीज मला डिस्टर्ब करू नकोस असं मकरंद सांगतो स्वीटीला. मग स्वीटी विचारते फोन कुणाला?
तर मकरंद परत कॉल लावतो आणि म्हणतो आहे एक जॉब कन्स्ट्र कन्सल्टंट ऑस्ट्रेलियामध्ये. मग मकरंद क्यू मकरंद असं इकडे स्वीटी विचारते आणि मग मकरंद चिडून म्हणतो जॉब कन्सल्टंटला क्यू का फोन करतात, जॉबसाठीच ना असं म्हणून तो चिडून विचारतो आणि म्हणतो तिला की काहीतरी मूर्खासारखे प्रश्न विचारत बसू नकोस असं म्हणून. मकरंद दोन तीन जणांना फोन लावतोय तर फोन लागत नाही आणि मग नंतर एकदम मकरंद काय म्हणतो बघा, बाबा पण ना समीर दादाला देण्यासाठी एवढे पैसे आहेत त्यांच्याकडे, पण मी इतके दिवस नोकरी शोधतोय, मला कधी नाही विचारलं त्यांनी. मकरंद बाबा काय चाललंय तुझं, तुला काही मदत हवी आहे का, थोडे पैसे हवेत का, असं मला काही विचारलंच नाही त्यांनी, काही स्ट्रेस आहेस का, काही टेन्शन आहे का, किंवा काय काय काही विचारलं नाही त्यांनी. मग स्वीटी म्हणते की असं का बोलतोयस तू मकरंद, आणि पुढे म्हणते तू मागितले असतेस ना तर तुला पण दिले असते त्यांनी पैसे. आणि असं म्हटल्यानंतर मकरंद एकदम स्वीटीकडे बघायला लागतो आणि म्हणतो हो, आणि पुढे म्हणतो पण मी समीर दादा नाही आहे ना, मला आहे स्वाभिमान असं म्हणून सांगतो आणि म्हणतो लहानपणापासून स्वतःच्या हिमतीवरती मी माझं शिक्षण केलं आणि नोकरी मिळवली, कळलं. मग स्वीटी विचारते हां तो फिर तुम गुस्सा क्यों कर रहे हो. तर मकरंद म्हणतो मी इतकी वर्ष बाबांकडे कधीच काही मागितलं नाही ना, ही चूक झाली आहे माझी असं तिला म्हणतो. या जगात न मागणाऱ्याला कधीच काही मिळत नाही हे कळलंय मला असं चिडून तो बोलतोय स्वीटीशी. आणि मग परत तो फोन करायला लागतो तर फोन कोणी करत नाही आहे. मग स्वीटी म्हणते लेकिन जॉब के लिए इतना दूर जाना जरुरी है क्या. तर चिडून मकरंद म्हणतो हो आहे, कारण मला नाही राहायचं आहे या गर्दीत, कधी उठली कधी आपलं उठावं आणि यांच्या पद्धतीने जगावं, यांच्या पद्धतीने सतत प्रश्नांची उत्तरं देत राहायची, जीव घुसमटतो माझा इथे, कळलं असं म्हणतो. आणि कंटाळा आलाय मला या सगळ्याचा. तर स्वीटी म्हणते पण मला इथेच राहायचं आहे सच. आणि मग मकरंद चिडून म्हणतो हाही फोन उचलत नाही आहे, काही नाही, दिवस फिरले ना की कोणी कुणाचं नसतं, सगळेच उलटतात असं इथे मकरंद म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर स्वीटीकडे बघतो आणि म्हणतो अगदी लग्नाची बायकोसुद्धा. आणि तो तिथून निघून जातो. तर स्वीटी अशी एकटीच उदास आणि रडत उभी राहते. तर आता बघूया पुढे काय काय घडणार आहे प्रेक्षकांनो. तर इथे बाबा रूममध्ये येत आहेत, तेवढ्यात बाबांचा फोन वाजतोय आणि अर्थातच भाऊनी फोन केलेला आहे. हॅलो यशा, हा बोल रे. अरे सगळा बरा असा ना तिकडे? नाही मेल्या मुंबईत गेलास आणि मुंबईचंच झालंस की रे. तर बाबा म्हणतात होय रे, अडकून गेलंय खरं. बाबा विचारतात अरे कित्याक फोन केलास? तर भाऊ म्हणतो कित्याक कशाक, अरे मेल्या शिमगो इलो जवळ असं म्हणतात. आणि मग बाबाचा आनंद झाला. आणि मग त्याच्यानंतर इकडे अरे इसरलंस असंच काय तू, अरे कोकणातलं आपलं शिमगो, तू आणि वहिनी कधी येतस ते विचारूसाठी फोन केलं होतं, कधी येतस बोल. तर बाबा खुशून म्हणतात शिमगो शिमगो इलो. तर भाऊ म्हणतात शिमगो इलो म्हणून तर फोन केला ना, अरे माका वहिनीच्या आजची पुरणपोळी खाऊची असा ऐकलंस, आणि तुझ्या तुका बरोबर घेऊन गावभर बोंबा मारत फिरूचा असा असं म्हणतात आणि हसतात. आणि मग बाबा म्हणतात काय रे मेला तुझी स्वप्न तुझी. तर भाऊ म्हणतात अरे स्वप्न माहीत नाही बघतलो तर काय बोलतो बघतलो, एकटो जीव मी.
पण तुका आठवता का रे, लहानपणी शाळेत असताना कायम आपण लोकांच्या अंगणातल्यो माडाच्यो झावळे चोरून नेऊ आणि होळी पेटवू, त्यांच्या मोडक्या खुर्च्या, मोडक्या कोट, चड्ड्या सगळं जे काय असेल ते होळीत टाकू आणि होळी पेटली का त्यांच्या नावाने बोंबा मारायच्या, बॉ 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 करून. मग बाबा पण तिथे खुश होऊन असतात आणि भाऊ विचारतो आठवता का सगळा तुला? आणि म्हणतात किती वर्ष झाली रे तू ह्यायसर आलंसच नाही रे कधी शिमग्याक. तर बाबा म्हणतात जमलाच नाही रे कधी, नोकरी होती ना रे. ए मग बावड्या बावड्या अरे तुका आठवतंय का रे त्या होळीत वाहिलेले नारळ आपण ते काठीनं काढायचो, मग ते फोडायचो आणि मग त्याचे तुकडे करून सगळ्यांका वाटूची जबाबदारी माझी अस. हो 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 तो ख जळक्या खोबऱ्याचा तो वास असं म्हणून अरे हा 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 असं म्हणतात, चव अजून जिभेवर टेंग रेंगाळता रे, पाणी सुटला माहिती तोंडाक असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर भाऊ म्हणतात अरे स काय सांगा तुका, तुझ्या जिभेवर रेंगाळता, मग कधी येतोयस खाऊक ते सांग ना रे. मग इथे बाबा म्हणतात नाही या वर्षी काय जमेल असं वाटत नाही असं म्हणतात. आणि हे सगळं बोलणं आई ऐकतायत बरं का बाहेरनं. मग भाऊ म्हणतात काय रे काय झालं काय सांगतात? तर बाबा पुढे म्हणतात शुभा नाही येऊची आणि पोरं पण तिका सोडतील असं मला वाटत नाही, आता गावचं शिमगो आता कधी बघेन परमेश्वराकच माहीत असं म्हणून इमोशनल होऊन बघतात. आणि चल ठेवताय फोन असं म्हणतात. तो पण आई हाक मारतात आणि म्हणतात अहो असं काय करताय, जाऊया ना आपण शिमग्याला बोरथळला. आणि बाबा आता खुश होते म्हणतात तू येशील? मग आई म्हणतात का नाही येणार, तुम्हाला असं वाटतं ना की तुम्हाला आमची पर्वाच नाही आहे, अहो मी जितकी मुलांची काळजी करते तितकीच तुमचीही करते. मग बाबा म्हणतात खरंच? तर आई पुढे म्हणतात अहो तुम्हाला नाही कळायचं आम्हा बायकांचं मन, आम्हाला दोघांनाही सांभाळायचं असतं ना, एका बाजूला मुलगा आणि एका दुसऱ्या बाजूला नवरा, दोघांनाही जपायचं असतं. पण म्हणतात ना मृदुंगाला दोन्ही थापा असं. मग बाबा म्हणतात ए छे छे काहीतरीच काय. आई पुढे म्हणतात तुम्ही तुमच्या मनाविरुद्ध फक्त माझ्या म्हणण्यासाठी समीरला तुम्ही पाच लाख रुपये दिलेत ना. आणि पुढे विचारतात मी तुमच्यासाठी एवढं नाही करणार का असं म्हणून दोघांचं बोलणं चालू आहे. तर फोन चालू असल्यामुळे भाऊ तिकडनं ओरडतात आणि म्हणतात ए यशा माझ्याशी बोल ना, बायकोशी काय गुलुगुलू करता आपसात असं म्हणून. आणि म्हणतात कधी येतास तर सांग मरे. तर बाबा म्हणतात अरे येतरो येतरो ह्या यशवंत किल्लेदार आपला बायले वांगडा बोरथळाक येतलो, या वर्षीचा शिमग जोरदार होतलो म्हणून बाबा खुश होतात. आणि मग भाऊ पण म्हणतात काय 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 बोलतस, अरे मगे मी तयारीक लागतोय, चल ठेवतोय फोन. बाबा पण म्हणतात हा हा तयारीत लाग आणि फोन ठेवून देतात इकडे. तर बाबा किती खुश झालेत बघा बोरथळला जायचं म्हणून. आई सुद्धा बाबांचं जे काही हास्य आहे ते बघून इथे खुश झालेले आहेत. तर प्रेक्षकांनो शमिकाला इकडे आई सांगतायत मी आणि काका उद्या चाललोय बोरथळा, शिमगा आहे म्हणून चाललोय. तर स्वीटी म्हणते हम स घर के सब लोग ना बोरथळ जाते. तर आई म्हणतात आ दोघी म्हणतात की आपण शिमग्याला बोरथळा जाऊया म्हणून आता प्लॅन फर्स्ट क्लास असं म्हणतात. आणि आता इंटरेस्टिंग अशा गोष्टी आपल्याला बोरथळमध्ये घट बघायला मिळणार आहेत, कारण सीमा काहीतरी इथे उद्योग करते, स्वीटीला काहीतरी वेगळंच सांगते, त्यामुळे स्वीटी वेगळंच वागते इथे.
आणि तो शकुनाचा नारळ काढण्यासाठी आई चक्क होळीत हात घालतायत आणि बाबा आणि बाकीचे सगळे आई म्हणून असं ओरडतायत. नेमकं काय काय घडणार इंटरेस्टिंग बघायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.